नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्याला नेहमीच लागणारं बटर घरच्या साहित्यामध्ये अगदी झटपट कसं बनवायचं ते पाहणार आहोत. आपण वेगवेगळ्या रेसिपींमध्ये बटर वापरत असतो, जसं की पावभाजी बनवताना आपल्याला बटर लागतं, त्याचप्रमाणे नॉनव्हेजच्या वेगवेगळ्या रेसिपींमध्ये लागतं, त्याचप्रमाणे वेगवेगळे सँडविचेस बनवायला लागतं. आणि आयत्या वेळी जेव्हा आपण रेसिपी बनवायला सुरुवात करतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की बटर संपलेलं आहे. मग अशा वेळेला आपल्या घरामध्ये जे साजूक तूप असतं त्यापासून आपण झटपट हे बटर कसं बनवायचं ते आज पाहणार आहोत. हे घरी बनवलेलं बटर आपण कोणताही आर्टिफिशियल कलर न वापरता तसेच साजूक तुपापासून बनवतो, त्यामुळे ते भेसळमुक्त सुद्धा असणार आहे. चला तर मग पाहूया हे कसं बनवायचं. तर बटर बनवण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते अगदी आपल्या घरामध्ये असतं तेच आहे. तर मी एक वाटी एवढं साजूक तूप घेतलेलं आहे. मी थोडंसं जास्त प्रमाणावर तुम्हाला बनवून दाखवते, परंतु तुम्ही अगदी थोडंसं घेऊन सुद्धा हे बटर बनवू शकता. म्हणजे तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढं सुद्धा तुम्ही तूप घेऊन बटर बनवू शकता. तर हे एक वाटी मी साजूक तूप घेतलेलं आहे. शक्यतो तुम्ही घरी बनवताय तर साजूक तूप गाईचं किंवा म्हैशीचं घ्यायचं आहे, वनस्पती तूप शक्यतो वापरू नका. त्याचबरोबर मी चिमूटभर म्हणजे साधारण पाव चमचा एवढं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चमचा एवढी हळद घेतलेली आहे. थोडंसं जास्त तूप आहे त्यामुळे, नाहीतर अगदी चिमूटभर हळद आणि मीठ वापरायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आईस क्यूब्स म्हणजे बर्फ लागणार आहे. आता मी एका मोठ्या बाउलमध्ये हे साजूक तूप घेणार आहे. आपल्याला व्यवस्थित फेटता यावं म्हणून भांडं थोडंसं मोठंच घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये मी मीठ घालणार आहे आणि घालणार आहे हळद. आपण दुकानावरून जे बटर आणतो ते थोडंसं सॉल्टी असतं, म्हणजे थोडीशी त्याला खारट चव असते, त्यामुळे मी मीठ घातलेलं आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप केलं तरी चालणार आहे. आता आपण हे सर्व छानपैकी मिक्स करून घेऊया. चांगलं अर्धा मिनिटभर मी हे फेटून घेणार आहे, म्हणजे हळद आणि मीठ चांगलं तुपामध्ये मिक्स होईल. आता मीठ आणि हळद मिक्स केल्यानंतर मी ह्यामध्ये बर्फ घालणार आहे आणि पुन्हा आपण हे चांगलं फेटून घेणार आहोत. जिथपर्यंत आपल्याला बटरसारखी कन्सिस्टन्सी मिळत नाही तोपर्यंत आपण हे फेटत राहायचं आहे. एक वाटी तुपासाठी मी सात आठ आईस क्यूब्स घातलेले आहेत. हे बघा, हळूहळू कन्सिस्टन्सी बदलायला लागलेली आहे.
हे बघा, तुपाचं बटर तयार व्हायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. अगदी आपण दुकानावरून जसं बटर विकत आणतो तशीच चव लागते आणि तितकीच सुंदर लागते. हे बघा, बर्फ आपला पूर्ण विरघळलेला सुद्धा नाहीये आणि त्याआधीच आपलं बटर तयार झालेलं आहे. अजून आपण थोडा वेळ फेटून घेऊया.
आता आपलं बटर तयार झालेलं आहे, त्याची कन्सिस्टन्सी चांगली थिक झालेली आहे. आता आपण हे मोल्डमध्ये घालून तयार करू शकतो. तर ह्यामध्ये बर्फाचे काही खडे राहिले असतील तर ते काढून घ्यायचे आहेत.
आणि आता आपण हे मोल्डमध्ये घालून त्याला हवा तो आकार देऊ शकतो, बटरची वडी तयार करू शकतो. जर तुम्हाला थोडंसं करून लगेच वापरायचं असेल तर तुम्ही वाटीत काढून असंच नाईफने स्प्रेड करून वापरू शकता, परंतु तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही मोल्डमध्ये हे तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने सिलिकॉनचे मोल्ड असतील तर ह्याच्यामध्ये सुद्धा छोटे छोटे ह्या बटरचे क्यूब बनवून तुम्ही डब्यामध्ये फ्रीज करून ठेवू शकता. त्याचबरोबर अशा पद्धतीने मी हे कंटेनर घेतलेलं आहे, ॲल्युमिनियमचं जे कंटेनर मिळते ते, आणि त्याला मी बेकिंग पेपर लावलेला आहे, म्हणजे ॲल्युमिनियमशी आपल्या बटरचा संपर्क येणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण वडी बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण काय मशीननी नाही, हाताने बनवतो, त्यामुळे परफेक्ट चौकोनी येणार नाही, पण शक्यतो आपण ट्राय करणार आहोत की ती चौकोनी व्हावी म्हणून. तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये वगैरे सुद्धा ती सेट करू शकता, म्हणजे ती त्याला छान आकार येईल. खाली असा पेपर लावायचा, बेकिंग पेपर, आणि डब्यामध्ये सुद्धा तुम्ही सेट करू शकता. त्यानंतर आता ह्या मोल्डमध्ये सिलिकॉनचा माझ्याकडे मोल्ड आहे, याच्यामध्ये मी काही क्यूब तयार करणार आहे. तर बघा, मी दोन्हीही मोल्ड रेडी केलेले आहेत. आता आपण बटर सेट करण्यासाठी फ्रीजरमध्ये एक दहा मिनिटं ठेवणार आहोत. तर दहा मिनिटं मी बटर छान सेट करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान सेट झालेले आहे. तर जशी दुकानावर मिळते तशीच आपली वडी छानपैकी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. थोडी जास्त वेळ सेट झा-, केली तर ते अजून घट्ट होईल, पण तुम्हाला दाखवायची आहे म्हणून मी काढून घेतलेली आहे. आता आपण कट करून बघूया. हे बघा, अगदी छान आपलं बटर तयार झालेलं आहे.
आता आपण जे सिलिकॉन मोल्डमध्ये क्यूब तयार केलेले ते सुद्धा डिमोल्ड करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने क्यूब तयार करून जर तुम्ही ठेवले डब्यात भरून तर तुम्हाला हवं तेव्हा हवे तेवढे क्यूब काढून वापरता येतील. अगदी वापरणं सुद्धा सोपं जाईल. एखाद्या रेसिपीमध्ये तुम्ही एक दोन क्यूब काढून टाकले की झालं.
आता घरच्या घरी आपण तयार केलेलं हे बटर तुम्हाला आवडलं असेल तर मला तसं कमेंट करून नक्की सांगा.
तर बटर मी आता तुम्हाला थोडंसं टेस्ट करून सांगणार आहे कसं झालंय. अगदी आपण जसं दुकानावरून आणतो तितकंच चविष्ट झालेलं आहे आणि तसंच झालेलं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.